नमस्कार. सर्व सांगली पंचक्रोशीतील जनतेला आम्ही असे आवाहन करत आहोत आमच्या मीडियाच्या माध्यमातून की पूर परिस्थिती पाहता आत्ता कृष्णा घाटावरची पातळी ही सर्वसाधारणतः 45.2च्या आसपास आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि प्रशासनाने योग्य तो बंदोबस्त इथं ठेवलेला असून सर्व तमाम नागरिकांना आम्ही अशी विनंती करतो की पर्यटन समजून किंवा मौज मजा किंवा रील्स किंवा सेल्फी काढण्यासाठी या इथं येऊन प्रशासनाला अडथळा निर्माण करू नये आणि प्रत्येक नागरिकांनी स्वतःची काळजी स्वतः घेऊन प्रशासनाला जितकं सहकार्य करता येईल तितकं सहकार्य करावं. अजूनही धोक्याची पातळी ओलांडलेली नाही आहे, म्हणून तुम्ही बेसावध न राहता संपूर्ण तमाम जनतेने सतर्क राहावं ही अर्थराज्य न्यूज चॅनल आणि न्यूजपेपरच्या वतीने आम्ही आवाहन करत आहोत. धन्यवाद. अर्थराज्य न्यूजपेपर न्यूज चॅनल.